आणि पुढेही कराल एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
या 14 दिवसाच्या दौऱ्यात भिवंडी ग्रामीण तालुक्यामध्ये 106 ठिकाणी युवा सेनेची नाईक अँड प्रभुदासजी नाईक अगोदरच ते पूर्वतयारीला.
लोकसभेमध्ये.
एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. खूप छान साहेब, नक्कीच माना की अंधेरा घना है पर सरनाईक साहेब, तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की आपला हा जो मावळा आहे प्रभू.
केतन डाके, विकी लोणे, स्वानंद तायडे, अमन चौधरी वाल्मिक, रवींद्र जाधव, सुमित बागुल, चला पटकन लवकर या सगळ्यांनी पुढे. नचिकेत, पंकज चंदे, भावेश जगताप, राहुल नालेकर, विशाल कडू, सुनील भांगरे, महेंद्र कुलकर्णी, नितीन चौधरी, जयवन आरस, नितीन हलपतराव, अजय कोंडेकर, विनोद दानके, प्रशांत पष्टे, तन्मय निचिते, हितेश विशे, सोमनाथ चौधरी, मंगला मंडोल, रुपेश मंडोला, मनोहर गिरा. आपलं सर्वांचं या शिवसेना पक्षामध्ये माननीय भाई आमचे पूर्वेश भाई यांच्या हस्ते सत्कार होत आहे, आपला प्रवेश होत आहे. सचिन कुंदे आणि विक्रम विदे, शहापूर शहर.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने ह्या युवा विजय Maharashtra दौऱ्याची आम्ही त्यावेळेस निर्मिती केली होती आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात जाऊन ह्या युवा सेनेच्या बैठकी घेण्याचं काम मी आणि माझ्या समवेत पक्षाचे मुख्य सचिव राहुल लोंढे आणि आमची संपूर्ण युवा सेनेची कोर कमिटी करत आहे. आज या ठिकाणी भिवंडीमध्ये येत असताना भिवंडी लोकसभामध्ये असलेले जे 6 विधानसभा मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघात असलेले जे आमचे पदाधिकारी आहेत, खऱ्या अर्थानं युवा सेनेचं काम कसं सुरू आहे आणि पदाधिकाऱ्यांना ह्या निवडणुकीनंतर त्यांची भेट घेण्यासाठी आज या ठिकाणी मी स्वतः आलेलो आहे. प्रामुख्यानं येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक न घेता आम्ही संघटनात्मक पद्धतीनं कसं काम सुरू आहे आणि भविष्यामध्ये कसं काम करायचं आहे यासाठी मार्गदर्शन देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आणि निश्चितपणे संपूर्ण Maharashtra मध्ये याची सुरुवात कोकणपासून झाली होती आणि आज त्याचा शेवटचा जो टप्पा आहे तो भिवंडी आणि उद्या कल्याण अशा पद्धतीनं केला जाणार आहे. आणि त्यानंतर रविवारपासून मी उत्तर Maharashtra च्या दौऱ्याला आहे. नक्कीच चांगला प्रतिसाद संपूर्ण Maharashtra च्या युवकांकडनं ह्या युवा सेनेच्या दौऱ्याला मिळत आहे.
खरं बघितलं तर या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून नाही तर नेता म्हणून काम केलं पाहिजे असं या ठिकाणी.
नाही नाही, तुम्ही उलटा बोलला, तुमचा प्रश्न थोडा उलटा झाला. या ठिकाणी नेता म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून काम करा.
कार्यकर्ता म्हणून नाही तर नेता म्हणून काम केलं पाहिजे असं
तुम्ही करायला पाहिजे, पण तुम्ही काय?
नाही नाही, मी कार्यकर्ता आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी हीच आहे की आज माझे पक्षाचे जे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब, हे स्वतः एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत आणि त्यांच्या पक्षाचा एक युवा सैनिक म्हणून मी सुद्धा जबाबदारी स्वीकारलेली आहे कार्यकर्त्याची.
करायला पाहिजे.
आणि मी आज या ठिकाणी आल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एवढीच आश्वासन या ठिकाणी एक विनंती केलेली आहे की नेता म्हणून काम करू नका, कार्यकर्ता म्हणून काम करा. आणि कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस आपण काम करू तर नक्कीच ग्राउंड रियालिटी काय आहे हे आपल्याला कळणार आणि नक्कीच अशा पद्धतीनं आज काम करण्याच्या या ठिकाणी सूचना मी आमच्या सर्व युवा सैनिकांना दिलेल्या आहेत.
कुठेतरी शिवसेना कमी पडली म्हणून भाजप पुढे गेली असं देखील.
नाही ना, बघा, आम्ही महायुती म्हणून लढलो आणि पुढेही आम्ही महायुती म्हणून एकत्रित काम करू. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी आहेत, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत. ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली या Maharashtra ला एक वेगळ्या दिशेनं आज त्यांच्या माध्यमातून ही महायुती सरकार नेत आहे. आणि नक्कीच मी आपल्याला सांगतो की आज लोकांनी भरभरून प्रतिसाद हे महायुतीला दिलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीची सरकार सत्ता या Maharashtra मध्ये आलेली आहे आणि नक्कीच या तिन्ही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये सुद्धा युवा सेनेचे सर्व युवा सैनिक, त्याचबरोबर मित्रपक्षाचे सर्व युवा संघटनेचे कार्यकर्ते हे एकत्रित म्हणून काम करतील आणि नक्कीच महायुती मोठी होणार यात कुठली शंका नाही.